नमस्कार, मी वैभव भांबर आपलं पुन्हा एकदा PrabandhBhumi महाराष्ट्रमध्ये स्वागत करतो. लोकसभेचा आढावा घेत घेत आपण निफाड तालुक्यातील अ, वनसगाव या ठिकाणी आलो आहोत आणि वनसगाव हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील अ, येणारे गाव आहे आणि या गावात आपण आज आढावा घेणार आहोत. आपल्यासोबत अ, एक दादा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर जगन्नाथ शिंदे.
काय करता आपण?
व्यवसाय हॉटेल आहे.
हॉटेल, शेती वगैरे?
शेती आहे.
नक्कीच. आता लोकसभेच्या निवडणूक आहे, माहिती आहे आपल्याला?
हो, माहिती आहे ना.
काय सांगाल, अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार, भास्कर भगरे की भारती पवार?
भारती पवार.
भारती पवार.
हम्म.
काय कारण?
काय आता भाजप सरकार आहे, त्याच्यामुळे येईल बुवा असं, ती गॅरंटी आहे बुवा असं.
आपल्या गावात काही विकासात्मक दृष्टिकोनातून कामे झालेली आहेत का?
हे पुलाचं काम झालं आहे.
पुलाचं काम झालं चालू आहे आता बघितलं.
चालू आहे आता बस.
अ, नक्कीच. अ, येणाऱ्या जो निव खासदार निवडून येणार आहेत त्या अ, खासदारांकडून आपल्या काय अपेक्षा असणार निवडून आल्यानंतर?
आपल्या का गावचा विकास केला पाहिजे फक्त, बाकीचं काय असं रस्त्याचे कामं, हे ठेटा रस्ता आहे हा खराब आहे, हा मंजूर झाला पाहिजे बस.
नक्कीच. अ, निवडून येणाऱ्या खासदारांकडनं अ, त्यांच्या अपेक्षा अशा आहेत की विकासात्मक दृष्टिकोनातून कामे झाली पाहिजे, अशा त्यांच्या अपेक्षा आहेत. अ, समोर एक दादा चालत येत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
गणेश जगन्नाथ भोसले.
काय करता दादा आपण?
शेतमजुरी.
शेतमजूर. काय वाटतं, आता लोकसभेचं इलेक्शन आहे, माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती ना.
मग अ, काय वाटतं, भास्कर भगरे सर निवडून येतील की भारतीताई पवार निवडून येतील?
त्याच्यात बघू अजून.
तुम्ही कोणाला मतदान का मतदान करणार?
असं जाहीर नाही करणार मी, बरोबर करेल माझ्या पद्धतीने.
तुम्ही तुमचं मतदान गुप्त ठेवणार आहात?
हो.
बरं, नक्कीच. पण मतदान नक्की करा, मतदानात जा, मतदान नक्की करा. अ, दादांना त्यांचं मतदान अ, गुप्त ठेवायचं आहे, त्यांना कोणाला सांगायचं नाही आहे. याच पद्धती इथं काही अ, वयस्कर अ, नागरिक बसले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काका नमस्कार, काय नाव आपलं?
शिवाजी गाडगे.
काय करता काका आपण?
रिटायर आहे.
रिटायर आहे आपण. अ, काय वाटतं, आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदारपदी कोण बसणार, भारतीताई पवार की भास्कर भगरे सर?
आता दोन्ही आमचेच आहेत, तेव्हा नेमकं कोणाला म्हणायचे?
काय तुम्हाला काय वाटतं पण
आता तिची हाऊस होईल ना, मग आता याला चान्स द्यायला पाहिजे ना तिनं.
मग? भगरे सरांच्या काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं आपल्या?
हां, असं. पण नवीन माणूस हे चांगलं करील.
निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
हे जुने काय आहे, जुने ते जुने, शेवट काय करणार नाही. हां, बस. काय काय केलं तिने आतापर्यंत सांगा. आता मी आदिवासीच आहे, काय काय केलं नाही तिनं. ती भारती बरोबर तिकडे टांगेत गडी ती. हां.
हां हा त्याच्या खऱ्या गोष्टी त्यांच्या. आता हा कसा आहे भास्कर, चांगला माणूस आहे आणि करणार आहे असं, म्हणजे क- हो- होतकरू आहे बा, करणार आहे असं.
बरं, नक्की जे निवडून येणार त्यांच्याकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा हेच बुवा, गरिबायला चांगली घरं देणे, रस्ते व्यवस्थित करावा, मालाला भाव द्यावा, गोरगरिबाईचं ऐ ऐकून घ्यावा असं.
केंद्रात असताना परत त्या सांगा ना काय आवाज.
आपल्यासोबत एक काका आहेत. काका, काय म्हणणार, काय ते म्हणत होते तुम्ही, काय म्हणत होते तुम्ही?
काय नाही, निवडून आल्यानंतर बा काय शेतकऱ्याची अ, समस्या दूर करावा. हो, मग मग शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा. हो, अ, गोरगरिबांच्या समस्या दूर करावा. हो, त्याच्यानंतर रस्ते व्यवस्थित करावा. हो, जिकडं तिकडं गाड्या आहे, घोडे सारे सारे मग गाड्यासाठी का रस्ते चांगले पाहिजे. हो, शेती वा शेतीमध्ये जायला रस्ते चांगले पाहिजे. हो, आणि जो भ्रष्टाचार तो संपवला पाहिजे. हो,
आता हे म्हणा बेघर आहे रे, बँकेचा
अं,
अ, एक मिनटं, रानवड सहकारी साखर कारखाना कर्मचारी बोलतो मी बरं का. अ, हरिभाऊ बागडे हे भाजपचे असून बरं का, अ, याचे का क- याचे, अ, न- मुंबईच्या मंत्रालयाचे व या- हे काय अ, तर त्यांनी आमचे कमीत कमी अठ्ठावन्न लाख रुपयाचे आज पंच्याहत्तर ऐंशी लाख रुपये कोटी झाले तरी तो आम्हाला पैसे देईना. दहा वर्षापासून आम्ही पूर्ण कारखान्यावरचे कर्मचारी भिकारी झालो हो.
नक्कीच नक्कीच काका, हा तुमचा प्रश्न नक्की आहे, पण आता आपला लोकसभेचा रिपोर्ट आढावा चालू आहे. लोकसभेच्या खासदारपदी आपल्याला कोणाला बसवायचंय?
अ, लोकसभेच्या खासदाराला तुम्हाला जो जो गरीब असेल ना, जो उभा राहिला असेल, मा मा माझं मत आहे तो आमच्या मध्ये मतदारसंघामध्ये भगरे म्हणून उभा आहे, भगरे सर म्हणून, ते त्याला मत बहुमताने निवडून द्यावा अशी माझी इच्छा आहे.
इकडं काय ना ना इकडे कॅमेरा आहे.
अं, ठीक आहे, चालेल, काहीच विषय नाही. अं, दादा, काय सांगशील, अं, अं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण म्हणून? भारतीय जनता पार्टीकडून भारतीताई पवार आहेत आणि शरदचंद्र पवार गटाकडनं भास्कर भगरे सर आहेत. काय वाटतं, कोण निवडून येणार?
याच्यामध्ये कसं आहे आता भगरे सर म्हणजे हे कसे थोडे जाणकार वाटते, गरीब. आता भारती पवार जसे मागची पंचवार्षिक इथे एका एकदा येऊन गेली, परत ढोकून पाहायला बी आली नाही, त्यामुळे आम्ही त्यावरती बरेच ते लोक नाराज आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं की भगरे सर यावे, म्हणजे पूर्ण गावाची इच्छा आहे ती आमच्या.
काय अपेक्षा काय आपल्या निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं?
अपेक्षा काय आहे आता शेतकऱ्यांना बी काही सवलती द्यावा येते, परत रस्त्यांचं, तसे आदिवासी बी लोक भरपूर आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्यावं, त्यांचं काय आहे काय नाही हेच अपेक्षा राहणार आहे, काय अपेक्षा.
भारतीताई पवार ह्या आरोग्यमंत्री होत्या, आता देखील निवडून आल्यानंतर त्यांना मंत्रिपद भेटणार आहे. त्यांच्याकडनं विकासात का- काही कामं होतील असं वाटत नाही का आपल्याला?
आता मी सांगितलं ना, मागच्या पंचवार्षिक निवडून गेले, केंद्रात असताना कांद्या एवढा कमी भाव असताना सुद्धा तिनं कांद्याचा आवाज नाही उठवला, त्यावेळेस बी काही नाही बोलली त्या बी वेळेस. आणि आता काय करणार त्यासाठी ती? हा, काय अपेक्षा ठेवायच्या बा?
मग येणाऱ्या खासदारांकडनं जे कोण निवडून येते त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत?
अपेक्षा काय जा हेच रस्त्यांची, शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यावा, म- मजुरांकडे बी थोडंसं व्यवस्थित लक्ष द्यावं येते बस. काय अपेक्षा राहणार आहे? थोडीच कोणी कोणाला आणून देणार आहे. हा, महागाई परत तेच बस.
नक्कीच अं, रस्त्यांची विकासाची कामं झाली पाहिजे, महागाई कमी झाली पाहिजे. आपल्यासोबत आणखी दादा आहेत. अं, दादा, काय सांगाल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण निवड झालं पाहिजे, भाजपकडून भारती पवार की राष्ट्रवादी काँग्रेसकडून भास्कर सर भगरे सर?
देशासाठी मोदी.
त्यासाठी मोदी ते खाली खासदार लेवलला.
खाली काय झालं, काय करते बगऱ्याला निवडून देऊन वर केंद्रात मोदी आलं तर हे काय करायची?
बरं बरं ठीक आहे. आणखी काका आहेत आपल्यासोबत, बोला काका. तुमचं आपलं नाव काय काका? आपलं पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
दीपक शिंदे.
काय करता आपण?
शेती.
शेती करतात. काय सांगाल तुम्ही, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान व्हावं, भारतीताई पवार की भगरे सर?
भगरे.
भगरे सर. काय कारण?
काय नाही, आता लोक म्हणताय म्हणून, बाकी काय.
लोक म्हणतात म्हणून.
हम्म.
आपलं वैयक्तिक मत असेल ना काहीतरी?
नाही, वैयक्तिक नाही काही तसं.
नक्कीच. आपल्या गावात काय वातावरण आहे?
गावात तर फिफ्टी फिफ्टीच होईल.
फिफ्टी. अच्छा, नक्कीच.
मोदीच्या काळात मी साडेचार पाच हजार रुपये कांदे विकले.
मोदींच्या काळात मोदींच्या काळात
हा, मोदीच्या काळात साडेचार पाच हजार रुपये कांदे दोन वर्षापूर्वी विकले.
हा हा मग आता शेतकरी जे विरोध करताय मग त्याचं कारण काय असणार?
मग काय ते चालूच राहणार आहे आता.
चालूच राहणार. आपल्यासोबत आणखी आपल्यासाठी आणखी एक काका आहे आपल्यासोबत. काका तुम्ही काय सांगाल?
हां,
काय सांगाल तुम्ही? भगरे सर.
भगरे सर.
भगरे सरच का?
हा, का कारण अशा हे शेतीविषयी यांचे धोरणच चांगले नाही ना, त्याच्यामुळे.
भगरे सर निवडून आल्यानंतर तुमचे शेतीविषयी प्रश्न सोडवतील का?
नाही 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 सुटतील.
काय दादा काय बोलले तुम्ही?
नाही, नाही सुटू शकत. कोणी आलं ना तस- शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकत नाही.
मग शेतकऱ्यांना वाली कोण?
हं? मग आता कोण वाली? शेतकऱ्याच्या विरुद्ध पक्षाचा दुसरं कोणी?
म्हणजे पूर्ण मेजॉरिटी कोणाचीच यायला नकोय. म्हणजे कमी कमी ही पूर्ण मेजॉरिटी आल्यामुळे हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे याला काहीतरी थोडासा आधार टेकू लागल्याशिवाय हे होणार नाही, बरोबर आहे का नाही?
नाही.
कारण हे कसं होतं, वन मनमानी झालं, हिटलरशाही झाली. काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर?
आता एक व्यक्ती आता बोलले की भाजपच्या काळात साडेचार हजार कांदा विकलाय आणि आता कांद्याचे भाव कमी आहेत, त्याच्यावरती वाचवले, याच्याबद्दल काय बोलाल?
मग आता ब आता बी तेच सरकार आहे ना, मग त्याचं कारण काय ते आता तुम्हीच शोधा ना तुम्ही. सगळ्यात महत्त्वाचं कारण जर त्यावेळेस जर कांदा एवढा साडेचार विकला म्हणता, मग आता का नाही? कारण त्यांनी एक्सपोर्ट बंद केल्यामुळं आमचे द्राक्ष समजा जे बांगलादेशमध्ये जात आहे त्याला स्टॅम्प ड्युटी किती, एकशे किती पाच का काय स्टॅम्प ड्युटी लागली. त्याच्यामुळे द्राक्षाचे जे समजा शंभर रुपये किलो विकणार होते ते डायरेक्ट सत्तर आणि ऐंशी रुपयावर आले.
याला तुम्ही ह्या गोष्टीला कोणाला जबाबदार धरता आपण?
हां, मग बेस गव्हर्नमेंट, दुसरं कोण? गव्हर्नमेंट जबाबदार धरा ना.
तर मग आपण यासाठी काय करणार आहे आता?
हां, काय करणार, काहीतरी उलट म्हणजे वेगळे पण झालं पाहिजे बा असं.
काय करणार आता?
म्हणजे पूर्ण एक सत्ता जर हे जर झाले तर त्याचा परिणाम हे वाईट होतं.
जे कोणी खासदार निवडून येतील आता त्या खासदारांकडून आपल्या काय अपेक्षा राहणार?
अपेक्षा काही नाही, आम्ही अपेक्षा कधीच ठेवली नाही, फक्त अपेक्षा कधीच ठेवली नाही, कोणाकडून ठेवली नाही, ठेवणार नाही.
ठेवलीच नाही. बरोबर.
फक्त काम सगळं गोरगरिबांचं सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे एवढं फक्त आमचं म्हणणं आहे बस.
अ, बरं, आता शेवट एका एका शब्दात तुम्हाला विचारतो, भागरे भगरे सर की भारतीताई?
अपेक्षा ठेवून तर काय. Bhagare sir,
तुम्हाला विचारतो, भारतीताई का भगरे सर?
Bhagare sir.
Bhagare sir, Bhagare sir.
अ, काय सांगाल, भारतीताई की भगरे सर?
भारतीताई.
अ, भारतीताई. आता एक शब्दात विचारलं आपण. आ, बरं ठीक आहे, सांगा भारतीताई का आणि भगरे सर का नको?
ते आम्हाला नाही सांगत, आम्हाला मोदी सरकार पाहिजे.
मोदी सरकार पाहिजे.
हां हां.
नक्कीच काकांना मोदी सरकार पाहिजे. काय अपेक्षा आहे तुम्हाला मोदी सरकारकडनं, काय अपेक्षा आहेत?
आत्तापर्यंत जेवढं सहकार्य दिलं, सात वर्षापून फुकट धान्य देऊ राहिले, शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये देऊ राहिले आणि आत्तापर्यंत एकाही पंतप्रधानाला एकाही देशानं बोलवलं नाही. आज मोदी सरकारला सलाम करते ते, मोदी सरकारला ते सलाम करते. आज काँग्रेसच्या काळात एकाही पंतप्रधानाला बोलवलं, एकाही राष्ट्रानं बोलवलं का कधी?
आपल्या गावातून अशी चर्चा येते की भारतीताई पवार गावात एकदाही आल्या नाही, काय सांगा?
या बा, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, येऊ नाही येऊ. या बा, एवढा पुरा जिल्हा आहे, कुठं कुठं येणार आहे ती, कुठं कुठं जाणार आहे, असं आहे ना. कोणापर्यंत पोहोचल, कोणापर्यंत नाही पोहोचणार, त्याचा प्रश्न आहे तो.
अ, काकांचं काकांचं म्हणणं असं आहे. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा एक मिनिट थांबा. बाबा ऐका ऐका बाबा एक मिनिट. तुम्ही आता मग काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते, काय म्हणत होते आपण?
ते म्हणत्या विकास विकास केला म्हणत्या, गोरगरिबाला धान्य, पण याच्यामुळे शेतकऱ्याच्या वावरामध्ये मजूरसुद्धा येत नाही. एकदम मजा फुकट मिळून राहिलं खायला सगळ्याला. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या वावरात मजुराला पाचशेच्या ठिकाणी हजार रुपये द्यावा लागत. हे फुकट खायला देऊ नका ना तुम्ही, कष्ट करून खायला द्या ना. शेतकऱ्याला हमी भाव द्या, सगळ्या बाबतीमध्ये हे करा का तुम्ही. हां,
बरं, हे सगळ्यांसाठी आपण काय करणार?
आपण काय हे आपण काय करणार आहे? हेच आपल्याला आम्हाला हे कर्ज माफ नको, काहीच नको, फक्त वेळोवेळी मालाला हमी भाव.
बरं, मग तुम्हाला याच्यासाठी अ, भाजपकडून भारतीताई पवार उभे आहेत आणि अ, शरदचंद्र पवार गटाकडनं भगरे सर उभे आहेत, मग आपण कोणाला मतदान करणार?
मी कोणाचीच घेईल नाही, कोणाचे दोन हजारही घेईल नाही, एक रुपया घेईल नाही.
नाही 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 काका, प्रश्न तुम्हाला समजला नाही. तुम्हाला आता मतदान करायचं वीस तारखेला, बरोबर? मग वीस तारखेला तुम्ही कुणाला मतदान करणार आहे?
कोणाला आता मनाचा प्रश्न आहे तो, कोणाला कसं काय सांगू?
भाजपला मतदान करणार आहे का
उघड उघड कसं काय सांग, गुपित ठेवायचं.
तुम्हाला तुमचं मतदान गुपित ठेवायचं आहे? नक्कीच काकांना त्यांचं मतदान गुपित ठेवायचं. आपल्याकडे तरुण वर्ग आहेत, आपण तरुण वर्गाला विचारू. काय चालणार दादा, तुझं नाव काय?
संदीप कडाळे.
नाव काय तुझं?
संदीप कडाळे.
अं, काय सांगशील तू अ, द- दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कुणाला बघतो, भारतीताई पवार की भा- भास्कर भास्कर भगरे सर?
ते अजून नाही सांगू शकत.
अजून नाही, गुपित ठेवायचं तुला.
नाही, गुपित आहे सर. हो, गुपित.
बरं, देशाच्या पंतप्रधानपदी कुणाला बघतो तू?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदींना.
हां,
काय अपेक्षा आहे आपल्या त्यांच्याकडनं?
आहे भरपूर काय आहे.
मग आता देशाच्या पदी जर नरेंद्र मोदी पाहिजे, मग तुझं मतदान भारती पवारांना असेल.
शंभर टक्के.
मग आधी सांगायचं ना, तो पण झालंच ना. <laughs> त्याच पद्धतीने आणखी काही काका आहेत. अ, नमस्कार काका, आपलं नाव काय काका?
शिंदे, छबुराव बाबुराव शिंदे.
अ, काय सांगाल तुम्ही दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी अ, भा भाजपकडनं भारतीताई पवार उभे आहेत आणि शरद पवार गटाकडनं अ, भास्कर भगरे सर उभे आहेत, आपलं मत कुणाला?
हा माझं मत भगरे सरांना.
काय कारण?
आम्ही इथं मागं भाजपचेच होतो. भारतीय त्याने पाच वर्ष वनसगाव तोंड दाखवलं आणि एकही निधी वनसगावला दिली नाही.
मग आत्ता मी ऐकलंय पुलाचं काम चालू आहे ते निधी चालू
ते पुलाचं काम छगन भुजबळाच्या निधीतून आहे.
छगन भुजबळ.
हां, भुजबळाच्या निधीतून आहे.
बरं,
आम्ही आत्तापर्यंत कधी राष्ट्रवादीने मतदान करेल नाही, यावेळेस शरद पवारला मतदान करायचं आम्हाला.
आपण म्हणतात भाजपचे होते, भाजपचे आपण काही पदाधिकारी होतात का?
नाही नाही नव्हतं आम्ही इथून मागं आम्ही भाजपचंच काम केलं आता.
कार्यकर्ते होते आपण.
हो, कार्यकर्ते इथं मग आम्ही आता नाही करणार.
काय मग आता तुम्ही आता अ, भारतीताई आता अ, यामध्ये आता या पंचवार्षिकमध्ये ऐका ना,
भारतीताईंना भारतीताईंना निफाड कारखान्याच्या कर्मचाऱ्यासाठी काय केलं? रायपूरचे पैसे आले अख्खे बँकेने वर करून घेतले, कर्मचाऱ्यांना काय दिलं? मी निफाड कारखान्याचे कर्मचारी, रिटायर्ड कर्मचारी.
आता समजा भारती पवार निवडून गेले तर ते केंद्रीय मंत्री होतील, त्याचा तुम्हाला फायदा नाही होणार का?
नाही होणार काहीच, काहीच करतेच नाही काही. त्या लेडीजचे काय बोलणार? ज्या पुरुषाचे बोलू शकतो, लेडीजचे काय बोलणार आहे आपण? पुरुषापर्यंत आपण पोहोचू शकतो, लेडीजपर्यंत कोण पोहोचल?
मग नक्कीच. मग आता या ठिकाणी समजा जोही कोणी खासदार निवडून येणार त्यांच्याकडनं आपल्या अपेक्षा काय असणार?
त्यांच्याकडून आपण कर्मचाऱ्यांच्या जनते त्यांनी सगळं पूर्ण केलं पाहिजे. काय असेल मागणी पूर्ण केलं पाहिजे.
बरं,
भारतीताईने काय केलं आतापर्यंत पाच वर्षामध्ये?
नक्कीच. आता सर्वांना एकच प्रश्न विचारा, एका शब्दात उत्तर दे सर्वांनी, भारतीताई का भगरे सर?
भगरे सर
भारतीताई का भगरे सर?
बघ तर.
भारतीताई का भगरे सर? का
Bhagare sir, Bhagare sir.
सर्वांचं.
काय सांगाल, भारतीताई का भगरे सर?
मी सांगितलं पहिल्यांदा, मी भारतीताई म्हणतो.
भारतीताई का भगरे सर?
Bhagare sir.
भारतीताई का भगरे सर?
Bhagare sir.
Bhagare.
आम्ही वाजतो तुतारी आणि भाजपने जावा मुतारी.
आज चुकीचं वक्तव्य केलंय काकांनी या ठिकाणी. <laughs> काय भारतीताई का भगरे सर?
हा
भारतीताई का भगरे सर?
भगरे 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 सर.
भगरे सर. भारतीताई का भगरे सर? नक्कीच. या ठिकाणी आणखी काही या ठिकाणी या ठिकाणी अ, रस्त्यावर होतो आपण, तुम्ही रस्त्यावरती आपण तो येऊ, तिकडे लोक वाट बघताय. अ, या ठिकाणी या ठिकाणी आपण बघितलं बहुतांश लोक भगरे सरांचं या ठिकाणी नाव घेताना दिसले आपल्याला. नक्कीच यापुढे आपण आणखी काही नागरिक उभे आहेत, आपण या नागरिकांना त्यांचा अ, कौल विचारूयात, ती त्यांची पसंती कोणाला हे त्यांना विचारणार आहोत. आणि अशी परिस्थिती असेल तर भारतांना या ठिकाणून मोठा फटका बसण्याची परिस्थिती या ठिकाणी तयार आहे. आपल्यासोबत दादा, दादा आपलं नाव काय?
दत्तात्रय शिंदे.
अ, काय करता दादा आपण?
शेती.
काय सांगाल, दिंडोरी मतदारसंघाच्या खासदार पदाची निवडणूक आहे आणि या पदासाठी दोन मुख्य उमेदवार मी लढत आहे, भारतीताई पवार आणि भगरे सर. काय सांगाल, आपली पसंती कोणाला?
भगरे.
बग भगरे सर.
भगरे सर.
काय कारण?
कारण की कोणाला तरी नवीन चान्स दिलाच पाहिजे ना, प्रत्येक वेळेस तेच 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 तेच.
पूर्ण गाव तुमचं भगरे सर भगरे सर म्हणतंय, काय कारण?
कारण इकडून मग दहा वर्षामध्ये काही प्रगतीच झाली नाहीत.
प्रगती झाली नाही.
हां,
काय अपेक्षा होती आपल्याला ताईंकडनं?
अपेक्षा कमीत कमी काहीतरी गावचे रस्ते वगैरे काहीतरी सुधार सुधारणा करायला पाहिजे होते. गावचे रस्ते वगैरे, शेड बीड वगैरे काही काही कष्टच काही काही कुठंच नाही.
त्यांनी एका दोन पाय चक्कर मारायला पाहिलं होतं ना हो.
म्हणजे पाच वर्ष निवडून आल्यानंतर परत दर्शन घ्यायला सुद्धा आले नाही
समजा आता पुढं परत आता पुढं परत आता निवडून आल्यानंतर त्यांना मंत्रिपद भेटणार आहे, मग पुढे प- मंत्रिपद भेटलं असतं मग?
आपण ते मंत्रिपद करता काय, पण इकडे जर रस सुधारणाच नाही गावामध्ये काही, नुसतं काय
आमच्याकडे लक्षच देत नाही.
बर, मग आता निवडून येणाऱ्या
करायचं, लक्ष जर नाही ते कमीत कमी पाच वर्षात एकतरी चक्कर मारायला पाहिजे होतं ना गावामध्ये.
मग चक्कर मारले काय विकास कामं झालेत का?
एकही चक्कर नाही गावामध्ये, नाही एकही नाही. विकास पुढं काय विकास झाला, काहीच विकास नाही. एकही शेड नाही का, काही नाही का, काहीच नाही. नुसते खासदार झाले फक्त.
काका काय सांगाल आपण, भारतीताई का भगरे सर?
बघ रे सर,
काय कारण?
अहो ते ब- आल्या नाही ना ताई कधी अजून पाच वर्षात कधी आले?
हा, आमच्याकडे दर्शन घ्यायला नाही.
भगरे सर येतील का?
मग येतील ना, का बरं नाही येणार?
चार वेळेस येऊन गेले आतापर्यंत, चार वेळेस येऊन गेले.
भगरे सर आले चार वेळेस.
हो, चार वेळेस येऊन गेले. अजून आत्ताच उभे राहिले, चार वेळेस येऊन गेले.
आम्हाला घ्या वाटतं येतील, पण मग आता काय.
जे प्रश्न भारतीताई पवारनी सोडू शकला ते भगरे सर सोडू शकतील का?
शेती शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायलाच पाहिजे ना, कोणी येऊ, शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे.
सोडवतील, सोड.
पाणी प्रश्न झाला, रस्ते झाले.
अं, नक्कीच नक्कीच. अं, अं, काय सांगाल दादा आपण, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, तर या दृष्टिकोनातून आपण कोणाला मत देणार?
भगरे सर, भगरे सर.
भगरे सर. दादा काय सांगाल आपण? आपण बोलत होता मगाशी, काय कारण दादा भगरे सर?
नाही, भगरे सर, भगरे सर. कारण काय नाही, ते भारती पवारने आमच्याकडे कधी आम्ही जे आता मागं जे प्रश्न ठेवले होते बुवा, आम्ही या रस्त्याच्या बाबतीत बोललो होतो, त्याच्या वेळेस आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती बुवा तुम्ही या बुवा इकडं पाहून जा, एकदा पाणी करून जा. त्यावेळेस ते आले नाही, बोलले नाही आमच्याबरोबर ते. त्यांना आम्ही गावातून आम्ही चार वेळेस गेलो, त्यांना बोललो होतो, त्यांनी आमच्या गावाला भेट नाही दिली, काही नाही. भगरे सर तसे आमच्या अशा काही काही दृष्टिकोनातून न काही नसताना दोन वेळेस आले, दोन वेळेस आमच्या गावाला भेट दिली, भेट देऊन आमच्याबरोबर चर्चा केली, त्यांनी काही सुविधा काढल्या, त्यांनी काही आश्वासनं दिली क करतो बुवा आम्ही असं बा, दुसरं नाही काय
त्यांनी दिलेल्या आश्वासनांना ते खरे उतरतील असं वाटतं आपल्याला?
वाटतं तर आहे, पण मग आता काय काय करतील आता ते, पण मग आम्हाला भगरे सर व्यवस्थित वाटतं.
भगरे सर नक्कीच. अं, यांचा कौल देखील भगरे सरांकडे. आपल्यासोबत अजून अं, नागरिक आहेत आपण. अं, काका तुम्हाला सांगतो, आता पूर्ण गावाचा कौल भगरे सरांकडे जातोय, आपल्याला कोण पाहिजे दिंडोरीच्या अं, लो- दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी आपल्याला कोण हवं?
अ, भगरे सरच पाहिजे आम्हाला.
काय कारण काका, थोडं विश्लेषण करता करता येईल आपल्याला?
अ, भारती पवार यांनी कोणताच विकास काम केलेलं नाही आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कांद कांद्याचा प्रश्न आहे, द्राक्षाचा प्रश्न आहे, तुमचं सोयाबीन, मका सर्वांचाच प्रश्न आहे ना. कोण अ, शेतीमालाला भाव नाही आणि एकही विकास काम त्यांनी केलेलं नाही आत्तापर्यंत.
नक्कीच. अं, दादा आपला चॅनल असा PrabandhBhumi चॅनल आहेत आणि गावोगावी जाऊन हा ग्राउंड रिपोर्ट करत आहेत, तर भरपूर जणांच्या
तुमचा चॅनल मी बघ बघत राहतो.
नक्की आपण चॅनलचे एक सबस्क्रायबर आहात.
हम्म.
नक्कीच. मग तुम्हाला एक प्रश्न विचारतो काका, आपलं चॅनलबद्दल मत काय? कारण भरपूर ठिकाणी आम्ही बातम्या करतो, बातम्या केल्यानंतर खाली बातम्यांखाली कमेंट येतात की तुमचा चॅनल कुठल्या तरी एका पक्षाला विकला गेलेला आहे, थोडक्यात भाजपला विकला गेलेला आहे आणि तुम्ही फक्त भाजपची बाजू मानतात. आम्ही इथं आलो, तुम्हाला माहीत होतं का? आणि हा आ- बातमी घेण्याआधी आपला काही संवाद झाला होता का?
नाही नाही, अ, तुम तुम्ही आली हे सुद्धा मला माहीत नव्हतं.
नक्कीच. मग या जे काही चुकीच्या कमेंट करतात त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, चॅनलचा कुठलाही दोष नाही आहे. तुम्ही काही बी जे पीचे आणि कोणत्याच पक्षाचे नाही तुम्ही, एवढंच मला सांगायचं आहे. बाळासाहेब बोला.
बरं, नक्कीच. चॅनलबद्दल काय सांगाल तुम्ही?
खूप चांगलं काम करू राहिलं, जनतेचं कौल तुम्हाला समजून येऊ राहिला या निमित्त.
नक्कीच. हे आपले सबस्क्रायबर होते, जे एक लाख एकोणनव्वद हजार सबस्क्रायबर आहेत त्यापैकी एक आपले सदस्य आहेत. आणि धन्यवाद काका तुमच्या दिलेल्या प्रतिक्रिया, आम्ही तुमचे आभारी आहोत. काका झाली आपली बाईट. आपण निफाड तालुक्यातील वनसगाव अ, या गावामध्ये होतो आणि या गावातील आपण जनतेचा कौल घेतलेला आहे. अ, या जनतेचा कौल बऱ्यापैकी भास्कर भगरे सरांकडे झुकत आहे आणि कुठेतरी भारती पवारांकडे या गावामध्ये थोडा कमी प्रमाणात लोकांचा कल आहे. तर आपण यापुढे देखील अशाच पद्धतीने कौल घेणार आहोत. पुढील गावाचा कौल बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, वैभव पवार यांच्यासह मी वैभव भांबर, निफाड.